बालाजीच्या डोंगराला सोन्याचा कळस, दत्तात्रयांचं नाव घ्यायला मला नाही आळस. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, दत्तात्रयांचं नाव घेते त्र्यंबक गुरुजींची सून. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, दत्तात्रयांचं नाव घेते तुमचा मान राखून. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते सुपाने, दत्तात्रयांचं नाव घेते लक्ष्मीच्या रूपाने. कुंजवनामध्ये श्रीकृष्ण वाजवतो बासरी, दत्तात्रयांच्या नावावर मी सुखी आहे सासरी. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, दत्तात्रयांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. मधुर आवाजाने पक्षी वनात देतो शोभा, दत्तात्रयांच्या नावावर अखंड सौभाग्य. मधुर आवाजाने पक्षी वनात देतो शोभा, दत्तात्रयांच्या नाव पाठीमागे सदैव परमेश्वर उभा. नीलवर्णी आकाशात चमकतो शशी, दत्तात्रयांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. चमकली चांदणी नीलवर्णी आकाशात, दत्तात्रयांचं नाव घेते सौभाग्याच्या प्रकाशात. नवे दीप नवे रेशीम नवे कापड पुतणीचे, दत्तात्रय पती मिळाले भक्ती थोर पत्नीचे. आशीर्वादीच्या मुलीने नम्रतेने वागावे, दत्तात्रय पती मिळाला आणखी काय मागावे. नवे दीप नवे रेशीम नवे कापड पुतणीचे, दत्तात्रय पती मिळाले बुद्धे थोर पत्नीचे. जीवनात एकमेव पुष्प दुखाने कोमेसे सुखाने फुलते, दत्तात्रयांना लावलेल्या कुंकवाने सौभाग्य माझे फुलते. रामाने राज्य दिले भरताला, भरताने ते नाकारले, दत्तात्रयांच्या नावावर मी सौभाग्य स्वीकारले. गौतम ऋषीच्या शापाने अहिल्या झाली पाषाण, दत्तात्रयांच्या नावावर लावते कुंकवाचे निशाण. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने अहिल्याचा झाला उद्धार, दत्तात्रयांना सुखी ठेवीन हाच माझा निर्धार. कृष्ण कुंजवनामध्ये श्रीकृष्ण वाजवतो बासरी, दत्तात्रयांच्या नावावर मी सुखी आहे सासरी. रुसलेल्या रुक्मिणीला कृष्ण तो खास, दत्तात्रयांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. सागराची एकरूपता ही सरितेची सफलता, दत्तात्रयांची सुखी ठेवीन हीच जीवन प्रथा. संसारूपी सागरामध्ये.